हं. बोला की.
काय काय नाही सर, तेवढंच मनाची उद्विग्नता बोलायची होती की लोकशाही राज्यामध्ये आहोत आपण, पण कधी कधी मनाला सांगायला भीती वाटून जातो सर की बरं मी
काय झालं म्हणलं, मगाशी मी थोडं ह्याच्यात होतो.
हा दोन हजार तेवीसचा बॅचचा मी महाज्योतीचा सर फेलोशिपचा विद्यार्थी आहे.
हं.
तर माझ्या बाकावर बसणारे अनेक मित्र आहे सर, नाही का. आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस कोणी बार्टीचं असतं, कोणी सारथीचं असतं, कोणी महाज्योतीचं असतं. तर बार्टीचे सगळ्यात आधी पैसे मिळाले,
त्यां- त्यांच्या अकाउंटला त्यांच्या अकाउंटला किती जमा झाले?
बारा बारा लाख रुपये आले सर त्यांना.
हं.
अजून कॉन्टिन्जन्सी यायची बरं का सर, ती तर वेगळीच. अजून एच आर ए यायचा आहे तो वेगळाच.
बर
अजून बार्टीला तर तोही मिळाला, सारथीचं इन प्रोसेस मध्ये आहे.
बर. हं.
आणि म्हणजे आम्ही काय केलंय मला माहिती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सर की हा एका समाजावर होणारा अन्याय नाही का, हा एक समाजालाच केला जातो हा अन्याय.
हं.
मला माहित नाही अजित पवारांचं आम्ही काय वाकडं केलंय किंवा काय नाही, पण आम्हाला जरा मदत पाहिजे होती सर.
हं.
वैयक्तिक मला तरी पाहिजे होती. माझ्या मम्मीने आज मंगळसूत्र गहाण ठेवलं सर, कारण मी पीएचडीच्या अशा प्रवासाच्या त्या टप्प्यावर आहे सर जिथून मी पीएचडी मागं पण घेऊ शकत नाही.
काय काय विषय आहे तुमचा?
माझं इंटरनॅशनल रिलेशन्स आहे सर, भारत आणि सौदी अरेबिया या द्विराष्ट्रांच्या सहसंबंधांवर खनिज तेलाचा होणारा परिणाम, म्हणजे हे सगळं जे आपल्या देशात घडतंय, हे पेट्रोल कसं मॅनेज करतं असा तो विषय आहे.
हं. बरं. आणि कुठल्या कुठल्या प्रवर्गातून येतं?
कारण आपल्या देशामध्ये पेट्रोल
कुठल्या अं,
सर मी कुणबी आहे, OBC कुणबी त्र्याऐंशी
बरं, मग कुणबी सारथीमध्ये इन्क्लूड केलाय ना?
केलंय ना पण सर, पण मी महाज्योतीमध्ये अप्लाय केलंय आणि मला त्याचं वाईट नाही वाटत सर काही. मी सारथीला सारथीला अप्लिकेशन देऊन त्यांना माझं अप्लिकेशन तिथं सिलेक्ट झालेलं कॅन्सल केलं.
अच्छा.
मी कुठून अप्लाय केलं हे महत्वाचं नाही आहे सर, आपण सगळे भारतीय आहोत नाही का.
बर. नाही नाही नाही, विचारतोय मी विचारतोय मी कारण अ, का प्रतिकूल परिस्थितीमधून कु- कुठल्या प्रवर्गातून कसं काय काय परिस्थिती आहे हे मला जाणून घ्यायची आहे.
आणि
म्हणून मी विचारलं, बाकी काय नाही.
नाही सर, काय मला त्याचे काही फरक नाही पडत.
हम्म.
मी मुद्दामून महाज्योतीचं घेतलं होतं कारण मी आहे OBC, माझं संगमनेर सर.
गाव कुठलं आहे? संगमनेर. बर.
मी आता फोनही केला होता सर महाज्योतीला, तर ते म्हणे का आम्ही पुरवणी मागणी तर करतोय म्हणे, तर त्याला काही येत नाही सर.
हं, हं,
एक सांगायचं होतं की आत्ता जस्ट अजून आठ दिवस पण झाले नाही, राजेश खवलेंच्या काळामध्ये दोन प्रस्ताव पाठवण्यात आले होते.
हं, हं,
एक महाज्योतीची बिल्डिंग बांधण्यासाठी दोनशे कोटी आणि आमची पुरवणी मार्गी मागणी म्हणून दोन हजार तेवीसच्या बॅचला ज्या जी आरनी सारथी आणि बार्टीला पैसे मिळाले त्या जी आरचा रेफरन्सनी आम्हाला पण मिळाले म्हणून एकशे सव्वीस कोटी रुपये द्या नाही का.
हं, हं, हं,
तर त्यांनी दोनशे कोटी रुपये सर बिल्डिंगला दिले महाज्योतीच्या.
हं. नाही, बिल्डिंगला पण ते दोनशे दिले नाही, दोनशे नाही दिले, साठ कोटीच काहीतरी दिलेले आहेत.
बिल्डिंग महत्वाची वाटते सर.
आणि ते कुठून काय जागा अवेलेबल नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये पण.
सर पण कसं हो सर, आम्ही कसं करावं सर, काय काय करतो यासाठी? म्हणजे माझं म्हणणं होतं सर, जर तिथं जर महाज्योतीच्या जर गेटवर जाऊन जळून घेऊनच जर प्रश्न सुटत असतील तर मग जायचं का? मी जाऊन एक प्रातिनिधिक स्वरूपात करायचं का? माझ्या बागचे माझ्यासारखे नऊशे, मी नऊशे एक आहे समजा, नऊशे पोरांचं तर कल्याण होईल सर.
नाही, असं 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 ना नाही नाही नाही, असं असं काही भावनेत जाऊ नका.
असा काही विचार करू नका निगेटिव्ह. आम्ही आहोत, आम्ही त्या दिवशी आंदोलन केलंय, आम्ही आता बहुजन कल्याण मंत्र्याच्या संपर्कात आहोत. मुख्यमंत्र्यां
अहो तो अतुल सावे लक्ष्मण सर काय काय नालायक माणूस आहे सर. आम्ही गेलो सर त्या एल्गार परिषदेला. अहो तो तो आता बोलू नये, आता पीएचडीच्या विद्यार्थ्या सोबत नाही पॉलिटिकल सायन्सच्या. अहो ह्या नतद्रष्ट माणसाने आपल्याला शब्द दिला ना की सीएम बरोबर मिटिंग लावतो म्हणून.
नाही, आपण सीएम सीएम साहेबांची बैठक लागते, बघूया आपण. त्यानंतर मग आपण सगळेजण एकत्र बसू. हताश व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही, बघूया आपण.
तर ही शासनाला देणं कंपल्सरी नाही सर. संविधान जीवन नाही आहे देशामध्ये की ज्या जी आर वर तुम्ही दोन संस्थांना देता आणि तिसऱ्या संस्थेला देत नाही, यांना देणं लागत नाही हे आपलं.
हम्म. चालतंय, आपण आपण बोलू बोलू.
येऊ
हम्म? हॅलो.
तेच सर, बाकी काय नाही.
हो हो हो, ठीक आहे.
घेतो मी सर हे पैसे. मी मम्मीला सांगितलंय, म्हटलं नाही का घेतो मी तुझे एक एक रुपयाची परतफेड करीन म्हणलं, तू काळजी नको करू नये.
हम्म.
म्हणजे वाईट येतं वाटत सर लक्ष्मण सर की मी याच्यानंतर पीएचडी करणार आहे, मला त्याच्यानंतर सुद्धा साठ लाखाचा भाव आहे नाही का प्राध्यापकीसाठी.
नाही, ठीक आहे, आपण बोलूया. हम्म? चालेल दादा,
Thank you sir.
Thank you.